तर दादा, तुम्ही अ, भोसे गटातून अर्ज दाखल केलाय, काय भावना आहे त्या?
हां,
नाव सांगा आधी.
माझं नाव श्रीशैल हत्ताळे.
हम्म.
पूर्ण नाव म्हणलं तर श्रीशैल धर्मान हत्ताळे.
हम्म.
आम्हाला जिल्हा परिषद इलेक्शन लढवायचे कारण आम्ही काही वर्षापासून भोसे मंडळाला पीक विमा मिळत नव्हता.
हम्म. हम्म, हम्म, हम्म,
त्या पीक विम्यासाठी रा अहोरात्र कष्ट करून आम्ही आंदोलन करून वगैरे आमच्याकडे अनेक अधिकारी दुर्लक्ष करत होते.
हम्म.
आम्ही त्यासाठी दुर्लक्ष करत असल्यामुळे आमच्याकडे कुठल्या नेत्यांनी सुद्धा बघितलेलं नाही.
हम्म.
आम्ही शेवटी वैतागून
हम्म.
कृषी कार्यालयाला टाळ टाकलं होतं, तरी सुद्धा देखील आमच्यावर दुर्लक्ष झाल्यामुळे आता योगायोग जिल्हा परिषद इलेक्शन आलेलं आहे, म्हणून आम्ही ह्या जिल्हा परिषद इलेक्शनमध्ये अर्ज भरून आम्ही निवडणुकीमध्ये उतरलोय.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म.
मग निवडणूक झाल्यानंतर आम्हाला सगळं आम्ही मतदारांना आवाहन करतोय, आम्हाला निवडून द्या. पुढील कोणतीही कामं आता पाण्याच्या विषय असू द्या किंवा पीक विम्याचे असू द्या, रस्त्याची कामं असू द्या, अनेक कामं असू द्या, आम्ही रात्रंदिवस त्यांच्यासाठी झटू, आम्हाला निवडून द्या, आम्ही हे एक आवाहन करतोय.
काय तुमच्या भागात काय गटात समस्या आहेत, काय जाणवते?
नेहमी पीक विम्याच्या संदर्भात लय अडचण असतोय.
अडचणी असते शेतकऱ्यांच्या.
हां हां त्यामुळं आम्हाला ह्या भागात जरा मतदारांना आम्हाला एकच विनंती करायचं आहे, आम्हाला निवडून द्या, आम्ही तुमच्यासाठी रात्रंदिवस झटू.
हम्म. मतदारांना काय सांगाल पुन्हा एकदा?